रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून 75% पीक विम्याचं वाटप 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून 75% पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाले आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते नऊ विमा कंपन्या कोणत्या आहेत, शेतकरी संख्या किती आहे, जिल्हे किती आहेत, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दिवाळीपूर्वीच 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता, शेतकरी बांधवांना मिळाले सुद्धा होता. आता उर्वरित जो 75% पीक विमा आहे, म्हणजे संपूर्ण पीक विमा आहे, तो आता राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्यानं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते आहेत, शेतकरी संख्या किती आहे आणि कोण्या जिल्ह्यामध्ये किती रुपये पीक विमा वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू आहे, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023मध्ये 7,150 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला होता. तर 34 जिल्ह्यामध्ये 75% अग्रिमचा पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. तर 34 जिल्हे अगोदर आपण पाहूया, जिल्हे सांगतो मी: अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, यवतमाळ. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. असे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7,150 कोटी रुपयाचा विमा भरपाई मिळणार होती. तर त्या अगोदर आपण 3,965 कोटी हे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा झाले आहेत, आपल्याला विमा सुद्धा आलेला आहे. तर शेतकरी बांधवांना, आता उर्वरित जो विमा आहे, आपण म्हणतो सर्व राहिलेला जो विमा आहे, तो विमा राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा विमा कंपनीला द्यावा लावा लागलेला आहे आणि विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपसुद्धा सुरू आहे. तर आपण नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून 34 जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. त्या 9 विमा कंपन्या कोणत्या आहेत आणि किती निधी, किती विमा वाटप होत आहे, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट पाहूया आपण. तर पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा तर या जिल्ह्यामध्ये 339 कोटी रुपयाचा पीक विमा पुन्हा एकदा नव्याने 75% पीक विमा वाटप सुरू आहे. तर आपण या जिल्ह्यातले शेतकरी बांधव असाल तर आपण 2023मध्ये विमा जर भरलेला असेल तर विमा जमा होत आहे. शेतकरी बांधवांना आपली बँक खाते तपासून पाहू शकता. तर त्यानंतरची कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर तर या जिल्ह्यामध्ये 222 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या जिल्ह्यामधले असाल तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. पुन्हा एकदा 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे Universal Tokio General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर तर या जिल्ह्यासाठी 35 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे Cholamandalam MS General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 18 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. तर आपण या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले असताल शेतकरी व्हिडिओ पाहणारे, तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. पुन्हा एकदा नव्याने पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यानंतरची महत्त्वाची कंपनी आहे म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, नंदुरबार तर या जिल्ह्यासाठी 290 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. 2023चा उर्वरित 75% पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतरची company HDFC Ergo General Insurance Company Limited. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव तर या जिल्ह्यासाठी 384 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. 75% पीक विम्याचं वाटप आहे. तर आपण जर या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यासाठी 50 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. तर 75% पीक विम्याचं वाटप आहे. तर आपण लातूर जिल्ह्यातील शेतकरी जर असाल तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, विमा जमा होत आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे United India General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी 311 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने 75% पीक विम्याचं वाटप राज्य विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. तर आपण या जिल्ह्यातले शेतकरी असाल तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. तर त्यानंतरची company Reliance General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना, आपण जर ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी असाल त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. 2023चा उर्वरित 75% पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा एकदा 34 जिल्हे सांगतो, लक्षात घ्या. अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वाशिम, यवतमाळ. तर या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा विमा कंपनीच्या माध्यमातून, नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून उर्वरित 2023चा 75% पीक विमा वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, 75% पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.